नमस्कार मित्रांनो, मुरांबा या मालिकेत उद्याच्या भागात असं दाखवलं आहे की अक्षय आणि रमाने पूजा केल्यामुळं इरावती खूप जास्त चिडलेली असते. दुसरा दिवस उजडतो. आपले नेहमीप्रमाणे आरोही आणि रमा एकमेकांसमोर असतात. तेव्हाच तिथे अंगठीचे एक डबे असतात आणि ती डबी रमा उघडते तर बघते तर काय आत अंगठी असते. तेव्हा तेव्हा आपली छोटी आरोही म्हणते, अगं आई, ही अंगठी बाबांनी तुझ्यासाठीच आणली असेल. असं बोलून असं बोलून आपली छोटी आरोही ती अंगठी जबरदस्ती रमाच्या बोटात घालते आणि रमाही ती घालते. आणि नंतर न आता बघते तर रमा खूप इमोशनल झालेली असते आणि सगळेजण बाहेर येतात, बघतात तर काय, हिने अनाऊन्स इरावतीने एक अनाऊन्स केलेलं असतं की अक्षयचा आणि मालविकाची एंगेजमेंट आहे आणि आज ते एकमेकांसोबत एंगेजमेंट करणार आहे, असं सगळं इरावती सगळ्यांना सांगते. ती हातातली अंगठीची डब्बी अक्षयच्या हातात देते. अक्षय अंगठीचा डब्बी उघडतो, बघतो तर काय हात अंग आत अंगठीच नसते. तेव्हा तेव्हा आरोही म्हणते, आई अंगठी तर आईच्या हातात आहे. असं बोलल्यानंतर इरावती म्हणते, त्या अंगठीवर फक्त फक्त मालविकाचा अधिकार आहे, आत्ताच्या आत्ता ती अंगठी काढ. असं बोलल्यानंतर ना रमा ती अंगठी काढायला जाते, पण बोटातनं काही अंगठीच निघत नाही. बोटातनं काही अंगठीच निघत नाही. तेव्हा तेव्हा आपली नियतीने पण सगळे खेळ असेच खेळायचे असतात, कारण की रमा आणि अक्षय एकमेकांसोबत सोबतच त्यांना राहायचं असतं. पण बाहेरून का होईना पण ही इरावती त्यांना खूप वेगळं करायचा ट्राय करत असते. पण नियती काही त्यांना ट्राय नियती काही त्यांना वेगळं होऊन देत नसते. काही ना काही होईना पण रमा आणि अक्षय हे एकमेकांसोबतच, म्हणजे त्यांचं नाव एकमेकांसोबतच जोडलं जात असतं. तेव्हा सीमा म्हणते सीमा म्हणते खरी जागा ही अंगठीची तुझ्याच हातात आहे, अक्षय आणि तू कायमचं एकत्रच राहिलं पाहिजे. आणि असं सीमा बोलल्यानंतर ना सगळेजण इमोशनल झालेले असतात. तसेच तसेच आपली रमाही खूप इमोशनल झालेली असते. आणि इकडं सीमा रमाला सांगत असते की ही अंगठीची खरी हकदार तूच आहेस. आणि इकडे अक्षय तिच्या हातात अंगठी बघून पण खूप शॉक झालेला असतो. रमा खूप जास्त इमोशनल झालेली असते अक्षय आणि मालविकाचं एंगेजमेंट होत आहे म्हणून. आता खरंच अक्षय आणि मालविकाची एंगेजमेंट होईल का हे पाहण्यासाठी विसरू नका मुरंबा आणि आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब. धन्यवाद.